नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. Lagnachi bedi या मालिकेच्या आजच्या भागामध्ये इकडे आता राजश्री ही सर्वांसमोर सांगते की राघव एक पोलीस अधिकारी आहे, याचा आम्हाला खूप मोठा अभिमान आहे, असे पण ही राजश्री सर्वांसमोर बोलते. तेव्हा मात्र राघव आणि सिंधू यांना खूप आनंद होतो. राघव लगेच मोठमोठ्याने टाळ्या वाजवतो. तेवढ्यामध्ये काकू बोलते की राजश्रीला राघवबद्दल असं बोलायला काही कसं वाटलं नाही, कसं भाषण केलं या राजश्रीने. उद्या जेव्हा राघव हा ऑफिसमध्ये जाईल ना, तेव्हा राघवच्या पाठीमागे जेव्हा सर्व सहकारी त्याची खिल्ली उडवतील ना, मग हा राघव घरी आल्यानंतर या राजश्रीला बोलेल काय बोलायचं तो. आता जरी काही बोलत नसला तरी तो उद्या नक्की बोलणार, असेही काकू तेवढ्यात आपल्या मनाशी बोलते. तेवढ्यामध्ये राजश्री तेथून निघून जाते. तर इकडे ही सिंधू लगेच राजश्रीला आवाज देते, परंतु राजश्री काही थांबायला तयार नसते. त्यानंतर ही सिंधू आपल्या मनाशी बोलते की मला सर्वांशी ह्याबद्दल बोलायला हवं. इकडे आता राघव सर्वांसमोर बोलतो की माझी आई तुमच्यासमोर जे काही बोलली ना आता माझ्याबद्दल, ते काही मला तुम्हाला आवडलं की नाही ते मला माहीत नाही, परंतु मला तुम्हाला एवढं सांगायचं की लहानपणी अगोदर आपल्याला एक श्लोक सांगत होते की अगोदर देवाला नमस्कार करायचा, त्यानंतर गुरुला आणि त्यानंतर आईला नमस्कार करायचा, असं त्या श्लोकात असायचं. परंतु आता माझं म्हणणं असं आहे की या गुरुपेक्षाही आईला नमस्कार अगोदर करावा, कारण ही आई खूप सर्वश्रेष्ठ आहे, असे पण हा राघव सर्वांसमोर बोलतो. त्यानंतर हा राघव बोलतो की आपण एक लहानपणी निबंध पण लिहिलेला होता की आईचे ऋणानुबंध कसे असतात आणि आईविषयी चार ओळी आपण लिहिल्या पण आहेत, असे पण हा राघव सर्वांना त्या लहानपणी लिहिलेल्या आईच्या निबंधाची आठवणसुद्धा करून देतो. जेव्हा आपण स्वतः पालक होतो ना, तेव्हा आपल्याला कळतं की आपण पाल्य झाल्यानंतर आपल्याला मुलाचे किती कष्ट घ्यावे लागतात, मग आपल्या आईने सुद्धा आपले किती कष्ट घेतले असतील, असे पण राघव सर्वांसमोर सांगतो. नंतर राघव बोलतो की आज मी फक्त माझ्या आईमुळे पोलीस ऑफिसर झालो. तेव्हा तिची परिस्थिती नव्हती, त्यामुळे ती जास्त शिकू शकली नाही, त्यामुळे तिला जास्त असं इंग्लिश स्पीक वाचता आले नाही, हे पण मला कळतंय. परंतु तिने जो आहे त्या परिस्थितीमध्ये इंग्लिश वाचण्याचा जो प्रयत्न केला तो सुद्धा माझ्यासाठी एक अभिमानास्पद आहे, असे पण राघव सर्वांसमोर बोलतो. तेव्हा सिंधू ही राघवकडे बघते. तर इकडे आता राजश्री ही आपल्या रूममध्ये येते आणि खूप रडत असते. तेवढ्यात रत्नाकर सुद्धा या राजश्रीच्या पाठीमागे येतात आणि बोलतात की काय गं, आता कशाला रडतेस? मगाशी मी तुला काय सांगितलं होतं की तू अगोदर घरामध्ये चांगली प्रॅक्टिस कर, मगच तू चांगलं स्पीक बोल, परंतु तू काही नवऱ्याचं काही ऐकायला तयारच नाही ना, असे पण हे रत्नाकर या राजश्रीला बोलतात. तू नंतर तर मराठीत चांगलं बोलली ना, मग अगोदरच मराठीमध्ये जर चांगलं बोलली असती तर कशाला ते इंग्लिश वाचायची तुला काय गरज होती, असे पण हा रत्नाकर या राजश्रीला बोलतो. त्यानंतर आता रत्नाकर बोलतात की तुला देवधर्मांचं करायला आवडतं, पोथीपुराण वाचायला आवडतं, मी काही बोलतो का तुला त्याबद्दल, परंतु आपल्याला जे जमत नाही, आपलं वय काय, आपण कशाला ते इंग्लिश वाचायला जावं, असे पण हे रत्नाकर या राजश्रीला बोलतात. त्यावर ही राजश्री सॉरी असे बोलते. तर रत्नाकर बोलतात की आता सर्व काही होऊन गेलं, आता सॉरी म्हणून काय फायदा, काय उपयोग. तुझ्या त्या बोलण्यामुळे वहिनीला आणि राघवला चार माणसांमध्ये मान खाली घालावी लागली, कळतं का तुला ह्या गोष्टी, असे पण हे रत्नाकर या राजश्रीला बोलतात आणि रूममधून रागानेच निघून जातात.
आता माझ्या आईने ज्या काही भावना मांडल्या आहेत त्या तुमच्यापर्यंत तर पोहोचल्या असतील. इथून पुढे आपण सर्वांनी आपल्या आईचा आदर करायचा असे पण राघव सर्वांसमोर बोलतो. तर काकू ह्या राघवकडे बघते. तर राघव हा बोलतो की इथून पुढे आपली आई असो किंवा कुणाची दुसऱ्याची सुद्धा आई असो, प्रत्येक आईचा आपण आदर करायला हवा, ती एक आईच असते. असे राघव जेव्हा सत्य बोलतो तेव्हा मात्र DIG sir लगेच उठून उभे राहतात आणि राघवचं कौतुक करत असतात. सर्वजण लगेच उठून उभे राहतात आणि टाळ्या वाजवतात. DIG sir राघवला "I am proud of you, Raghav" असे बोलतो आणि इकडे ही अन्वीसुद्धा "मामा, I am proud of you" असे बोलते. सर्वजण पुन्हा एकदा टाळ्या वाजवतात. सिंधू ही आता राघवसमोर जाते आणि राघवचा हात आपल्या हातात घेते आणि बोलते की राघव, तुम्ही आज आईवर जे रागवले नाही, आईचं जे कौतुक केलं त्याबद्दल मी तुमची आभारी आहे. मी तुमचं thanks म्हणून आभारसुद्धा मानते. असेही सिंधू जेव्हा राघवला बोलते तेव्हा राघवसुद्धा सिंधूच्या हातावर हात ठेवतो आणि बोलतो की सिंधू, तू पण आईच्या पाठीमागे खंबीरपणे उभी आहे आणि आज माझ्या आईने जे काही केलं ते खरोखर खूप चांगलं केलं आहे, असे पण राघव या सिंधूला बोलतो. तेव्हा हे सर्व बघून मधूचा खूप जळफळाट होतो. मध्ये ही मधू आपल्या मनाशी बोलते की हे बघ सिंधू, हा राघव तुझ्या प्रेमामध्ये पूर्णपणे आंधळा झालेला आहे, परंतु काकू, सर्वजण जे काही घरातले आहेत ते तुला कधीच माफ करणार नाहीये, असे पण ही मधू आपल्या मनाशी बोलते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की राजश्री ही आपल्या रूममध्ये असते. आता राजश्रीला आपण जे काही ते इंग्लिश ट्रान्सलेशन बोललेले असते ते सर्व क्षण आठवत असतात. ही राजश्री कुठे अडखळते बोलताना ते सर्व क्षण डोळ्यासमोर येतात. तेवढ्यामध्ये इकडे ही राजश्री गॅलरीमध्ये खूप रडत असते. तर सिंधू तिथे येते. तर सिंधू बोलते की आई, तुम्ही काय करताय, का रडताय? त्यावर राजश्री बोलते की सिंधू, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली आहे, कारण मला वहिनी पण आणि हे पण सांगत होते की तू प्रयत्नसुद्धा करू नको, तुला जमणार नाहीये, परंतु मी त्यांचं ऐकलं नाही. खरोखर ती माझी एक चूकच झाली, असे पण ही रडतच राजश्री या सिंधूला सांगते. माझ्यामुळे तुम्हाला सर्वांना मान खाली घालावी लागली आणि मी हे पण विसरून गेले होते की माझं हे वय नाही आहे, माझं हे स्वप्न पूर्ण होणार नाही आहे. माझे राघववर खूप प्रेम आहे, मला राघवबद्दलच चांगलं काही बोलायचं होतं, परंतु ते मला जमलं नाही, असे पण ही राजश्री रडतच या सिंधूला सांगते. त्यामध्ये सिंधू बोलते की आई, स्वप्न बघायला वय लागत नाही, त्यासाठी फक्त जिद्द पक्की असावी लागते, असे पण ही सिंधू या राजश्रीला सांगते. ही सिंधू राजश्रीला बोलते की तुमच्या मनामध्ये जे काही स्वप्न आहे ते लवकरच पूर्ण होणार आहे, कारण मी तुमच्याबरोबर आहे हे लक्षामध्ये असू द्या, खचून जाऊ नका, असे पण सिंधू ह्या राजश्रीला सांगते. तेवढ्यामध्ये आता घरामध्ये सर्वजण असतात. तर सिंधू ही सर्व काही आटोपत असते. तेवढ्यामध्ये काकू बोलते की राजश्री कुठे आहे? तर सिंधू बोलते की रूममध्ये आहे. तर काकू बोलते की घरामध्ये जेवढी काही कामे पडली आहे ती कोण करणार आहे, ती तर एवढ्यामध्ये खूपच वेगळी होत चालली आहे. तर सिंधू बोलते की मीच त्यांना आराम करायला सांगितलं. तेवढ्यामध्ये राघव तिथे येतो आणि राघव बोलतो की तिने तिची जबाबदारी पूर्ण केली आहे. त्यानंतर इकडे सिंधू बोलते की एखादं काम केलं नाही मग लगेच मनमानी होते का, असं काय बोलतात काकू तुम्ही, असे पण सिंधू ही सर्वांसमोर या काकूला बोलते. तेव्हा मात्र काकूसुद्धा बोलते की राजश्रीने घरातील सर्व जबाबदारी चांगल्या प्रकारे व्यवस्थित पार पाडली आहे आणि आता काय झालं तिला? त्यानंतर आता हे रत्नाकर सुद्धा बोलतात की हो सिंधू, खरोखर राजश्रीने जेव्हापासून आमचं लग्न झालं तेव्हापासून घरातली सर्व जबाबदारी चांगली सोपवली. त्यावेळेस सिंधू बोलते की ज्यावेळेस आई लग्न करून ह्या घरात आल्या होत्या त्यावेळेस बाबा तुम्ही आर्मीत होते, तेव्हा काकू ह्या पेढीची जबाबदारी स्वीकारत होत्या. मग काकूला घरातील आणि पेढीची जबाबदारी जास्त वाटत होती, त्यामुळे आईने सर्व घराची जबाबदारी स्वतःवर घेतली, असे पण ही सिंधू सर्वांसमोर सांगते. अन्वीसुद्धा या काकूला समजवण्याचा खूप प्रयत्न करत असते. तेवढ्यात काकू ही अन्वीला बोलते की अगं तुझा तर संसार अजून सुरू झालेला नाहीये आणि तू मला अक्कल शिकवतेस का, असे पण ही काकू या अन्वीला बोलते. ज्यावेळेस मी प्रत्येक वेळेस राजश्रीला विचारत आलो की तुझ्या आवडीनिवडी काय आहे, परंतु मला ज्या गोष्टी आवडतात ना त्यासुद्धा राजश्रीला आवडतात, असे पण रत्नाकर हे सर्वांसमोर बोलतात. त्यानंतर ही काकू बोलते की राजश्री एक आदर्श सून, आदर्श आई आणि आदर्श बायकोसुद्धा आहे, त्यामुळे राजश्रीला सर्व काही गोष्टी सांगाव्याच लागतात असं काही नाही आहे, असे पण ही काकू सर्वांसमोर जेव्हा बोलते तुम्ही फक्त आईला देवी बनवून टाकलं आहे, असे पण ही सिंधू सर्वांसमोर बोलते. त्यांच्याही काही आवडीनिवडी असतील, त्यांचीही काही स्वप्न असतील, हे तुम्ही का समजून घ्यायला तयार नाही ते, असे पण सिंधू ही घरातील सर्वांना सांगते. इकडे आता सिंधू ही घरातली सर्वांना या राजश्रीविषयी बोलू लागते. तर रत्नाकर बोलतात की सिंधू, तुला वाटतं का मी राजश्रीवर कधी अन्याय होऊन देईल म्हणून? तेवढ्यामध्ये काकू बोलते की तू अजिबात त्या राजश्रीच्या मनामध्ये भलतं सलतं सिंधू काही भरू नको. मगाशी तू तिला दोन शब्द बोलायला लावले, बघितलं ना तिने सर्वांसमोर कसा घोळ घालून ठेवला, असे पण ही काकू या सिंधूला बोलते. तेवढ्यामध्ये राजश्री ही तेथे येऊन उभी राहते आणि राजश्री हे काकूचे रत्नाकरचे सर्व काही बोलणे ऐकत असते. तेवढ्यामध्ये राजश्री तिथे आलेली बघताच काकूला आणि रत्नाकरला खूप मोठा धक्का बसतो. दुसरीकडे राघव, अन्वी, आईसुद्धा या राजश्रीकडे बघतात. तर सिंधू घाईघाई लगेच राजश्री जवळ जाऊन उभी राहते. तर राजश्री रडत असते. त्यानंतर सिंधू बोलते की आई, तुम्ही कवर दुसऱ्याचा विचार करणार, तुम्ही इथून पुढे स्वतःसाठी जगा, असे पण ही सिंधू या राजश्रीला बोलते. त्यावर राजश्री बोलते की सिंधू, तू मला अगोदर अजिबात आता पुढचे स्वप्न दाखवू नको. दुसरीकडे असं बघायला मिळतं की इकडे ही मधू या राघवला घेऊन रूममध्ये येते. तर राघवला ही मधू बोलते की आज या सिंधूमुळे ह्या आईवर किती काकू आणि बाबा ओरडले ना, मला नाही पटलं त्या सिंधूचं, असे पण ही मधू राघवला बोलते. त्यानंतर असं बघायला मिळतं की मधू ही या राघवला बोलते की राघव प्लीज मला तू बेडवरती ठेव, मला थोडंसं प्रॉब्लेम होतोय, मला यावरच ठेव. तर आता हा राघव या मधूला उचलून बेडवरती ठेवतो, परंतु मधू ह्या राघवला घट्ट मिठी मारते. त्यानंतर मधू ही बोलते की सॉरी राघव, मला वाटलं मी पडतच होते. त्यानंतर राघव ठीक आहे असे बोलतो आणि रूममधून निघून जातो. इकडे ही मधू आपल्या मनाशी बोलते की राघव, तू मला किती दिवस असं अवॉइड करणार? राघव, तुला एक ना एक दिवस माझं व्हावंच लागणार, आता ती वेळसुद्धा खूप जवळ आली आहे, असेही मधू आपल्या मनाशी बोलते आणि लगेच दरवाजा उठून लॉक करून घेते आणि लगेच कपाटामधून एक फाईल घेऊन वाचू लागते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की सिंधू ही किचनमध्ये असते. सिंधूला या राजश्रीने केलेले सर्व ते इंग्लिश स्पीक आठवत असते. तेव्हा सिंधू ही विचार करत असते. त्यानंतर सिंधू विचार करते की आईचं भाषण नक्कीच कुणीतरी बदललं असेल, त्यामुळेच आई असं वेगळंच बोलत होत्या, असे सुद्धा सिंधूच्या डोक्यामध्ये ट्यूब पेटते. तर मित्रांनो, आता पुढं काय काय घडणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video.